हनुमंत महाबळी रावणाची काळी जाळी, तया माझा नमस्कार वारंवार निरंतर. विठाला विठाला. नको नको मना गुंतू माया जाळी, काळ लेकरा सावया. काळाचे वडे पडेल बा तेव्हा सोडविना तेव्हा मायबा प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग विश्वमान्य देवमान्य शास्त्रमान्य जगद्गुरु तुकोबाराय यांचा आहे. विठाला विठाला विठाला. वा. आणि जगद्गुरु तुकोबाराया या अभंगातून स्वतःच्या मनाला उपदेश करतो. ऐका, जगाच्या पाठीवर अनेक संत झाले, मंत झाले, साधू झाले, सज्जन झाले, दुर्जनही झाले, पण कोण्याही गोष्टीचा योग योगायोग. कृपया उत्तमराव तुम्ही पुढे या, महिला तुम्ही येते या, महिला मंडळी येते या.
आणि त्या निमित्तानं आजचं कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला हरिकीर्तन. आता वास्तविक पाहता वारकरी संप्रदायामध्ये कीर्तन ही पूजा आहे बरं, कीर्तन हीच पूजा हो. हेच महाविष्णूची पूजा अनुभव तुझा. स्वामी का आज गुरुभक्ती पितृवचन सेवापती, हीच महाविष्णूची पूजा अनुभव नव्हे तुझा. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेचे फळ, हीच महाविष्णूची पूजा अनुभव नव्हे तुझा. कारण कलियुगामध्ये फक्त एक बाकी साधनाला महत्व न देता एका साधनाला महत्व दिले, म्हणजे कोणतं?
तेने नारायण देईल भेटे, तेने नारायण
वा.
देईल भेटी तेने नारायण, देईल भेटी तेने नारायण.
कलियुगामध्ये करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी.
हरी कलियुगामध्ये करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी.
कलियुगा माझे करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. की या कलियुगात तुम्ही फक्त भगवंताचं नामचिंतन करा, यालाच फक्त कीर्तन म्हणलं बरं, बाकीच्या साधनाला नाही का? तर नामसंकीर्तन साधनमय सोपे, जळतील पापे.
जन्मांतरी जळतील पापे, जन्मांतरी जळतील पापे, जन्मांतरी हरी नाम संकीर्तन साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरी, जळतील पापे जन्मांतरी.
जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे, जन्मांतरीचे.
नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. किंवा ठाईस बसून करा एक चित्त, आवडी अनंताळवा. आणि त्या भगवंताचं नामचिंतन म्हणजे पूजा आहे. ऐका, कारण या कलियुगामध्ये योग याग विधी न वैशिती वाया किंवा धम्म धर्म किंवा योगाच्या वाटा ते निघाल्या का सुकटा दुःखाचा वाटा भागाला. या कलियुगामध्ये बाकीची साधना जमत नाही का? ते साधत नाही, पण सगळ्या सोबत नामचिंतन आहे. म्हणून आजच्या तेरवीच्या निमित्ताने ठेवलेलं हरिकीर्तन, कारण जेथे वसते हरिचे दास पुण्य पिके पापाना.
पापानाश.
याच्या जरी पलीकडे आपण म्हणलो तर कीर्तन हे सामान्य परंपरा नाही. ऐका, कारण नामदेव कीर्तन करी पुढे,
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
हो हो, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
हे जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग.
जनी म्हणे नामदेवा बोला
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग.
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग.
हे नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. या कीर्तनामध्ये देव सुद्धा नाचले. ऐका, या कीर्तनामध्ये मेलेला माणूस सुद्धा तुकोबारायनं उठवला. ऐका, म्हणून कीर्तन हे पूजा आहे. आणि त्या निमित्तानं तेरवीच्या या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्व जमलो. आणि तेरवी श्राद्ध 10 दिवस गोड जेवण हे आपल्या मुलाचं एक इति कर्तव्य असतं. का समाजामध्ये काही ऋण होतं तर त्या ऋणातून कोणीही मुक्त होत नाही. मग तुम्ही आम्ही ऋणीबद्ध आहोत. कोणाचे म्हणून आपल्या आई वडिलाचे, कारण त्याने कर्म केले म्हणून तुम्ही आम्ही जन्माला आलो. सहज आलो का? नाही, त्याच्या कृपेमुळे आलो. आता वास्तविक पाहता काहीची भावना कान काही न कान काहीच होत नाही. फक्त मायबापानं कर्म केले तर आपण जन्माला येतो, अन्यथा येत नाही. कारण तुकोबाराचे आपण काय 900 कन्या पुत्र होती
फिरकाळ बोलते.
तर का करणे लागे पती. मला कळलं मग काय म्हणायचं आहे ते तुकोबारायचा अभंग आहे. एक माऊलीची ओळी आहे, जरी मंत्रे जेनी वैरी मरे तर का वायाची बांधावे कोठारे, रोग जाये दूध साखरे कडुलिंब का पियावे. माऊलीची वही आहे का? अहो मंत्रानं जर एखादा वैरी मरला असला तर ज्या ज्या आता महान राजानं आतापर्यंत युद्ध करत आले, युद्ध करायचं कामच नव्हतं. दोन चार वैर आणून ठेवायचे आणि मंत्र म्हणायला लावायचे. मंत्र म्हणला की तिकडं संपले. म्हणजे अहो जर रोग जर आपल्याला झालेला रोग दूध साखरेनं जर जात असला तर कडुलिंबाचा कोणी काढा घेत नव्हता. पण करायचे ते कर्म करावंच लागतं. म्हणून जे कर्म झाले त्याची उपजले मेले.
ऐसे की उपजले
ऐसे
आहे केले कर्म झाले तेची भोगावे, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती.
हो केले कर्म झाले तेची भोगावे, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती.
हो कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे दशरथ वियोग मेला, कर्मे रावण लय पावला, वियोग घडला सीता देवी, परियसी गव्हाला सादर, परियसी गव्हाला सादर,
परियसी गव्हाला सादर, परियसी गव्हाला सादर,
गव्हाला सादर.
मग तुम्ही आम्ही जे कर्म करतो ते कर्म तुम्हाला आम्हाला फेडाय लागतं. मग तसे तुमच्या आमच्या जे ऋण आहे ते आई वडिलाचे आहे का? जगाच्या पाठीवर अनेक अनेक बाबा कोणाला कोणा कोणाला काय दिलं, कोणा कोणाचं काय घेतलं, त्यावेळी तुम्ही आम्ही काय केले फार महत्वाचं आहे. जसं तुम्ही आम्ही जर देवाला मानत नसाल तर तुम्हा आम्हाला कोण्याही प्रकारचा कोप लागत नाही का? आधम त्याच्यामध्ये काही पाप पुण्य, काही लोक नास्तिक आहात, आधम आता देवाला मानत नाही, तर त्याचा आणि देवाचा काही संबंध नाही. ते पहिलेही नास्तिक होतं, आताही नास्तिक आहेत आणि पुढील राहणार सुद्धा, यात काही शंका नाही. कारण गाढव डुकरं एकादश धरत गंध लावत नाही, पंढरीची वारी करत नाही. इतकंच नाही तर घुबडाला आताही सूर्य मान्य, मग तसे लोक यात काही शंका नाही. द्या सोडून गेला पुढे चला. म्हणून त्याला पाप पुण्य नाही, बरोबर आहे. तुम्ही आम्ही संतापाशी गेलो नाही तर संतांची कृपा होत नाही, बरोबर आहे. चला पुढे. आपण गुरु केला नाही तर गुरुचा दोष लागेल का? गुरु केलाच नाही, दोष लागत नाही. गुरु करून जर गुरुची निंदा केली, गुरु करून गुरुची जर निंदा केली तर तुम्हाला त्याच्यासारखा दोष कुठंच नाही. मन संकल्पाचे पापे न जाई तीर्थाचे बापे. जगाच्या पाठीवर गुरु करणे आणि गुरुची निंदा करणे याच्यासारखं दुसरं पाप कोणतंच नाही. ठीक आहे, बरं केल्यानंतर पाप आहे, गुरु केला तर पाप, नाही केलं तर पाप पुण्य नाही. पण माय बापाची सेवा नाही केली पाप लागते म्हणजे लागते का, की त्याच्या कृपेमुळे तुम्ही आम्ही जन्माला आलो. विठ्ठल विठ्ठल. अहो बरेच लोक पितृदोष, आता तुम्ही एखादी वास्तू पहा, पितृदोष म्हणतात नाही, पितृदोष, पितृदोष हे प्रत्येकालाच आहे, बरोबर आहे. कारण तुम्ही आम्ही आपल्या ज्या शरीराचे रक्त वाहायलं, हे हाडामासाचे सापळा झाला, हे आपल्या आई वडिलाची कृपा, त्याच्यावर त्याच्या आई वडिलाची कृपा, किंवा त्याच्यामुळे तुम्ही आम्ही जन्माला आलो म्हणून त्याचं जे ऋण आहे हे ऋण फेडणे प्रत्येकाची इथे जबाबदारी आहे, बाकीचं नाही. मग तुम्ही देव मानू नका, देश मानू नका, धर्म मानू नका, बरोबर आहे, पण माय बापाला मानणं ही फार काळाची गरज आहे आणि मानाच लागते. मग तुम्ही ऋण व्हाय फेडायचं कसं? ऐका, काही पंक्ती ठरविल्या जातात, काही दान ठरविलं जातं. एखाद्या जर आपण लग्नात दान दिलं, एखाद्या जर लग्नात अन्नदान केलं तर हे अन्नदान त्या वधू आणि वराच्या कामी येते, म्हणजे नवरे आणि नवरदेव. एखाद्या जर आपण वाढदिवसाला जर अन्नदान केलं तर त्या मुलाच्या कामी येते, त्या लहान मुलाच्या. एखाद्याच्या आपण बारशाला त्याच्या लग्नाच्या दाम्पत्याच्या. मग आपल्या कामी काय? तर आपल्या कामी फक्त आपण देवालय मंदिर पंढरपूरच्या वाऱ्या एक शीत दिदले अन्न आणि होय कोटी कुळाचे आपल्यासाठी बरं. मग हे आता आपण अन्नदान जे तेरवीचं करायलो हे कोणासाठी? तर गेलेल्या माणसासाठी, की हे अन्नदान तेनं हे आपण तुम्ही आम्ही खावा, हे आत्मा आपला तृप्त व्हावा आणि या आशीर्वादानं त्या व्यक्तीला पुढचा मार्ग सुखरूप मोकळा व्हावा. म्हणून श्राद्ध, पुण्यस्मरण, तेरवी हे करणं फार काळाची गरज आहे. मग हे पुण्यस्मरण करणं म्हणजे की वर्षानंतर त्याचं आठवण ठेवून त्याचं स्मरण ठेवून आपल्याला अन्नदान करायचं आहे की ते अन्नदान पुढचा जन्म त्याला चांगला मिळावा आणि जाताना या जीवाला कोणताही त्रास होऊ नाही. विठ्ठल विठ्ठल.
मग त्या जीवाला आहे बा गरुड पुराणामध्ये 18 अध्याय आहेत आणि 18 अध्यायामध्ये आपल्याला 29 नरक सांगितले, 29. आणि सगळ्यात मोठं अन्नदान आहे. म्हणून आजच्या दिवशी ते केलेलं अन्नदान आहे की त्या जीवाला शांती मिळण्यासाठी सुखरूप होत असते. त्या निमित्तानं अन्नदान, कीर्तन, नामस्मरण हे फार योग चांगला आला. आणि शक्यतो तुम्ही आताही पहा, आता तुम्ही आम्ही इथं आलो, येत असताना काही आणलं नाही, जाताना काही न्यायचं नाही. आता वास्तविक पाहता इथं बसलेला प्रत्येकाला देव भेटा, कोणाला वाटत नाही का आतापर्यंत आपल्याला देव भेटा? प्रत्येकाची इच्छा आहे की नाही? कारण कीर्तनात बसलेले माणसं सर्व धार्मिक आहेत, पाहुणे जरी असले तरी धार्मिक आहेत. आणि ज्याला कीर्तनाचा समान नाही ते मंडपात नाही, बाजूला बसलेलं ते कीर्तन म्हणजे की पंक्तीला येत असते. त्याचं चुकलं त्याचा दोष नाही, कारण त्याला आवड नाही ना. प्रत्येक आवड असली की सवड आहे, आणि जर आवड नाही तर सवड नाही. मग जसं तुम्ही आम्ही जमलो, प्रत्येकाला देव भेटावं ही अपेक्षा आहे, बरोबर आहे? म्हणजे देव आपल्या घरी यावा. आता देवाच्या घरी जावं कोणाकोणाला वाटते? देव भेटावं हे प्रत्येकाला वाटते, पण आपण देवाच्या घरी जावं कोणाकोणाला वाटते? असं कोणालाच वाटत नाही. देवाच्या घरी जाणं म्हणजे फोटो तिथं लावणार, बरोबर? देवाच्या घरी आपण जाणं किंवा देव आपल्या घरी येणं, पण देव आपल्या घरी येत नाही आणि आपण देवाच्या घरी जात नाही. मग सांगितलं काय, हरिया वैकुंठ, बरोबर आहे. हरी म्हणता म्हणता रामकृष्ण ध्यानी, रामकृष्ण ध्यानी रामकृष्ण म्हणी आणि वैकुंठ भवनी घर केले. म्हणजे नामस्मरणामुळे तुम्ही आम्ही देवाच्या घरी जातो. मरणं म्हणजे देवाचं घर नाही बरं, मरणं म्हणजे देवाचं घर नाही, निजधाम. आज तुकोबाराय वैकुंठातून आले, वैकुंठातून आले. मग सगळेच माणसं मेले, वैकुंठात गेले का? वैकुंठात सगळेच माणसं गेले नाही, कारण प्रत्येकाचं ठरलेलं आहे.